जय श्रीराम दादा.
जय श्रीराम. दिल्या का पाड्या?
हे आपले हा दिले. हे आपले येवलेचे कस्टमर आले ते. हे आपल्याला एक आठ दिवसापासून फोन लावायचे आणि आज वार अं, सोमवार आहे.
सोमवारी.
या सोमवारी झाले आडमध्ये आपल्या गोट्यावर घरी. तर तिने आधी हे तीन पाड्या घेतल्या आपल्या. या तीन पाड्या काय वाहून घेतल्या भाऊ?
या सलग तीस ना घेतल्या.
या तीन पाड्या तीसने घेतल्या आणि त्या दोन पाड्याचा व्यवहार चालू आहे. आम्ही म्हणतो पंच्याऐंशी हजार आणि ते म्हणतात अठ्याहत्तर हजार त्या दोन पाड्याचं. आणि मग आम्ही त्याला एक पाच हजार गुतल्या मागं पुढं करून त्याचं पण व्यवहार होणार आहे लगेच. भाऊ, कसं वाटलं व्यवहार सांगा त्यांना.
हा, व्यवस्थित वाटला. आवी आवी भाऊ एकदम प्रेमळ माणूस आहे आणि दोन शब्दात व्यवहार करून दिला त्यांनी.
भाऊ, नाव नाव काय तुमचं?
देवरे.
गाव?
न्यारखेडा, येवला.
वगैरे पसंत आहे ना तुम्हाला?
हा, व्यवहार एकदम भारी माल आहे पसंत.
टॉप क्वालिटीचे आहे ना?
हो, टॉप क्वालिटीचा आहे.
बांधा खाली आता.
बांधा.
बोलायचं तुमच्यासाठी.
हा.
तुम- नाही, ते तेच.
Okay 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 okay.
बोला ना तुम्ही बी.
नाही, आता आपणच ते केलं तर मग काय बोला, आता झालं नाही सगळं.